शेतकरी मित्रांनो, होळीच्या नंतर वातावरण कसं राहणार हे आपण बघणार आहे. आजची तारीख आहे 22 मार्च 2024. तर प्री मान्सून सीझनचा पहिला महिना जवळपास संपत आलेला आहे. त्यानंतर 23 तारखेपासून बघा, 23 तारखेला आपल्याला उस्मानाबाद, लातूर, नांदेड, सोलापूरचा उत्तर भाग, बीड, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातही काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसेल. रात्रीच्या वेळेससुद्धा ढगाळ वातावरण राहू शकते. नाशिक संदर्भात काही प्रश्न होते, तर नाशिक इन्क्लुडिंग आपण संपूर्ण महाराष्ट्र बघणार. नाशिकबद्दलही बोलू. विदर्भात वाशिममध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस नाही. 24 तारखेला बघा, लातूर, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळचा बराचसा भाग, त्यानंतर गडचिरोली, ठीक आहे, या भागात ढगाळ वातावरण. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, त्यानंतर औरंगाबाद या भागात, जळगावमध्ये सुद्धा या भागात ढगाळ वातावरण राहील, पाऊस नाही. त्यानंतर 25 तारखेला लातूर, नांदेड, सोलापूर, उस्मानाबाद, विदर्भात नागपूर, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूरचा बराचसा भाग ढगाळ वातावरण राहील, पाऊस नाही. ठीक आहे. त्यानंतर 26 तारखेला ढगाळ वातावरण सांगली, त्यानंतर सोलापूर, साताऱ्याचा काही भाग, उस्मानाबाद, लातूर, नांदेड या भागात. विदर्भात जर पाहायला गेलं तर वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागात ढगाळ वातावरण, परंतु पाऊस नाही. त्यानंतर 27 तारखेला सातारा, सांगली, लातूर, उस्मानाबाद, बीडचा काही भाग. त्यानंतर विदर्भात जर पाहायला गेलो आपण, यवतमाळ, चंद्रपूर थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील, पाऊस नाही. त्यानंतर 28 तारखेपासून बघा थोडं वातावरण चेंज होणार आहे. 28 तारखेला आपल्याला अहमदनगर, पुणे, लातूर, बीड, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद या भागात, तसेच विदर्भात अमरावती, नागपूर, वर्धा या भागात, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगावला काही भागात थोडंफार असं ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस नाही. त्यानंतर पावसाचे चान्सेस हे 30 तारखेच्या पुढे पावसाचे चान्सेस बनतात. आता 29 तारखेला खूपच ढगाळ वातावरण जबरदस्त संपूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे. त्यानंतर 30 तारखेला काही भागात हलका पाऊस असा, परंतु 30 तारखेपासूनचा हवामान अंदाज मी तुम्हाला परत नव्याने देणार. तो हवामान अंदाज आपण होळी झाल्यावर देऊ. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात घ्या. याच्यात जवळपास महाराष्ट्र कव्हर झालेला आहे ढगाळ वातावरणासंदर्भात, परंतु ज्या दिवशी, ज्या तारखेत मी ज्या भागाचे नाव घेतले नाही तिथे स्वच्छ वातावरण राहील, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आता मी एक व्हॉट्सॲप चॅनल चालू करणार आहे, जेणेकरून जेव्हा मी घरी असतो एखाद्या वेळेस आणि छोटीशी अपडेट द्यायची असती, त्यावेळेस मी व्हॉट्सॲप चॅनलवरती त्या अपडेट देत राहील. ही एका ओळीत लिहिलेली अपडेटसुद्धा राहू शकते किंवा एखाद्या फोटोच्या स्वरूपात किंवा अर्ध्या मिनिटाच्या व्हिडिओच्या स्वरूपातसुद्धा ही अपडेट राहू शकते. ठीक आहे. माझं नाव Prakash Kamankar आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल, Agri Power नावाचं फेसबुक पेज, Prakash Kamankar नावाचा ग्रुप आहे आपला, Prakash Kamankar हवामान अंदाज नावाचा फेसबुकला. प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला तिथे या आणि तुम्हाला व्हिडिओ दिसेल. धन्यवाद.